नमस्कार, श्री गुरु मराठी चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. एक ते वीस अंक अक्षरी अंकी. चला तर, एक अक्षरामध्ये अंकामध्ये एक, दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच,
सहा, सात, आठ, नऊ, दहा. अक्षरामध्ये एक,
दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.